पिकलेल्या मिरच्या तोडल्या, त्या टोमॅटो घेतले, पालक घेतला हिरवागार आणि भेंडी पण तोडली. हे बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता 4 वाजले आणि आम्ही आता जाणार आहे घरी. भाजीपाला वगैरे घेतलाय तोडून. हे बघा, मस्त असं टोपलं भरून घेतले भाजीपाला, पिकल्या मिरच्या, हिरव्या मिरच्या, पालक, भेंडी घेतली. चला मग, तर आम्ही आलोय तळ्याकडे. हे बघा, हां कुठे? हे बघा, दिवस मावळाय, सूर्य कसा दिसतोय, एकदम मस्त लाल भडक झालाय सूर्य. मावळतीला गेलाय सूर्य आता. आणि आजूबाजूनी भरपूर अशा पवनचक्क्या आहेत त्या. आणि दिवस मावळा आहे, एकदम छान वातावरण आहे, शांत एकदम. हे बघा, एकच नंबर दिसते, भरपूर छान वाटते, एकदम भारी वाटते. आणि इकडे चिंचेची आंब्याची झाडं आहेत हे बघा. आणि इकडं आहे पाण्याचं तळं, फुल भरले पाणी. हे बघा. स्वयंपाक करायचा आहे करायचा की मग किती करायचा आहे स्वयंपाक? आता आला का बाजाराहून? होय. हां, भाऊजी आहे ती की इकडं मागं उभं राहिली तिकडं ना, तिकडं पुडी खायला चांगला आहे, पुडीच खायची. काय पाणी लावलंयस काय? होय. लाईट आता संध्याकाळची वाटते की. हां, हे बघा, तळ असं भरलंय आणि मस्त अशी. आला की आताच आला, आला आताच आला. दिवस गेला कालचा आजचा. भीती वाटायला तळ्याच्या कडून, एवढी अडचण झाली आहे बघा. पाऊल टाकायला नको वाटायला, एवढी अडचण झाली. फवारलं होतं तरी एकदा तरी एवढं गवत आलं. हा बघा, त्या बाजूनीच अडचण नाही, कारण त्या पलीकडच्या बाजूने जास्त येणं जाणं असते, तेवढ्यातच येते. तिकडे एवढं चारी बाजूनी कोण फेरा मारत नाही, पण मी आले म्हटलं फिरून बघावं एकदा.
असं गवत आलं एकदम. एवढा शेण्या सापडले ते मला लय लागले त्या. कडवायचे का काय माहिती कसली. हे बघा, भरपूर फळं लागली. बाई काय आहो. हे बघा, ही शेणी आहे पण लय कडू. आणि हे बघा, ह्या सूर्याच्या काड्या असतील. वट पौर्णिमेच्या वेळेस ह्या काड्या लागतील त्या. चला आता मी जाते, कारण भरपूर गवत आले आणि मलाच तिथं भीती वाटायला लागली आहे. पाऊल टाकायला पण नको वाटायला एवढं हे आले दगडीपाला. हे बघा, भरपूर दगडीपाला आता आलाय सगळं. शेणी तोंडात घातली जरा खावी म्हणून, पण कडू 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 आहे नुसती. मस्त असं शांत दिसतंय तळ्यातलं पाणी.